तर बघा मैत्रिणींनो, आज आपण छोले भटुरे कसे करायचे ते पाहणार आहोत. तर त्यातली ही छोलेची जी मस्त खमंग चमचमीत चवदार अशी ही भाजी कशी बनवायची ती आज आपण बघणार आहोत. अगदी हॉटेलमध्ये किंवा रेस्टॉरंटमध्ये जशी मिळते तशाच चवीची आपण घरीसुद्धा मस्त बनवू शकतो. अगदी कमी वेळात, कमी इन्ग्रीडियंट वापरून अगदी सोप्या पद्धतीने कशी बनवायची ती पाहूयात. चला तर मग सुरू करूयात. तर पहिल्यांदा आपण आता हे जे छोले आहेत त्याला कोणी काबुले चणे पण म्हणतात, तर हे रात्रभर आपण कोमट पाण्यामध्ये भिजवून ठेवलेले होते. आता सकाळी त्यातलं पाणी आपण काढलेलं आहे आणि स्वच्छ दोन तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. आता आपण ते पहिल्यांदा शिजवून घ्यायचेत. आता भिजल्यानंतर बघा छान असे टम्म फुगलेले आहेत. आता शिजण्या इतपत पाणी टाकायचं आहे. तुम्ही कुकरमध्ये अगदी डायरेक्ट कुकरमध्ये सुद्धा शिजवू शकता, तर मी डब्यामध्ये आता शिजवून घेते. आता शिजेल इतपत त्यामध्ये पाणी टाकायचं आहे आणि आता त्यात आपण दोन तमालपत्र टाकले, अर्धा इंच आल्याचे छोटे छोटे तुकडे करून त्यामध्ये टाकलेले आहेत, तीन लाल सुक्या मिरच्या टाकल्यात, दोन तुकडे दालचिनीचे टाकलेले आहेत, थोडीशी हळद घातलेली आहे आणि थोडं मीठ घातलं आहे. आणि आता टाकायचं आहे आपण साजूक तूप. तर आता साजूक तूप मी आता दोन चमचे टाकते, कारण माझं जे साजूक तूप आहे ते घट्ट आहे, वितळलेलं नाही. आणि तुमचं जर मेल्ट झालेलं असेल तर तुम्ही चार चमचे साजूक तूप तुम्ही त्यामध्ये टाका. आता कुकरला आपण शिजवून घेतलेलं आहे. जवळपास चार ते पाच शिट्ट्या करून घ्यायच्यात, म्हणजे हे जे छोले आहेत अगदी मऊ शिजले पाहिजेत अशा पद्धतीने आपण कुकरच्या शिट्ट्या करून घ्यायच्यात. आता बघा हे जे छोले आहेत असे मऊ शिजून झालेले आहेत. आता आपण त्यातले जे इन्ग्रीडियंट आपण त्यामध्ये वापरलेले होते, टाकलेले जे होते ते काढून घ्यायचेत. म्हणजे आता तमालपत्र, नंतर दालचिनी आणि आलं. तर आता वरच्यावर आपण टाकलेलं होतं ते आपण त्यातलं शोधून आपण बाहेर काढून घेऊयात. आता मिरच्या तशाच ठेवलेल्या आहेत आपण. तर बघा आता आल्याचे तुकडेसुद्धा आपण काढलेले आहेत, तमालपत्र काढले आणि दालचिनी पण काढून घेतलेली आहे. आणि मऊ असे छान शिजवून घ्यायचे हे छो छोले. जर अर्धवट कच्चे जर राहिले तर भाजी आपली चांगली होत नाही. आता हे काढून घेतल्यानंतर आपण आता पावभाजीच्या स्मॅशरने थोडंसं स्मॅश करून घ्यायचं. दहा ते वीस टक्के जे छोले आहेत ते आपण थोडेसे स्मॅश करायचे, म्हणजे ते त्यामध्ये स्मॅश झाल्यानंतर भाजीची चव खूप छान येते. म्हणजे जी छोल्याचं जी चव आहे ते भाजीमध्ये चांगली उतरली जाते आणि छान चव येते. सगळेच आपल्याला अगदी स्मॅश करायचे नाही आहेत, अगदी थोडेसे म्हणजे दहा ते वीस टक्के छोले आपण स्मॅश केलेत. हे बघा अशा पद्धतीने.
भरपूर असे अख्खे आहेत आणि अगदी थोडेसे आपण स्मॅश केलेत. तर अशा पद्धतीने स्मॅश करून झालेले आहेत हे. आता आपण लगेच भाजीला फोडणी देऊन घेऊयात. आता गॅसवरती मी पॅन तापायला ठेवलेला आहे. पॅन तापल्यानंतर त्यात आपण टाकणार आहोत तेल. तर तेल आपण ह्या भाजीला आता रेस्टॉरंटमध्ये ज्या भाज्या मिळतात त्याला खूप भरपूर अशी तरी असते, म्हणजेच तेल भरपूर असतं. तशाच पद्धतीने किंवा आपण तसंच आपण भरपूर तेल टाकले, जवळपास चार ते पाच चमचे तेल टाकलेलं आहे. आणि तेल तापल्यावरती थोडेसे जिरे आपण टाकलेत. आता जिरे तडतडले की त्यामध्ये आपण कांदा, अगदी बारीक चिरलेला कांदा, मध्यम आकाराचे चार कांदे मी बारीक चिरून घेतलेले आहेत, आता ते त्यामध्ये टाकले. आता मंद गॅसवरती हा कांदा जो आहे तो आपल्याला चांगला परतून घ्यायचा आहे. अगदी सोनेरी रंगावर येईपर्यंत हा परतायचा आहे. आता तोपर्यंत आता हा ट्रान्सपरंट झाल्यानंतर आपण त्यामध्ये टाकणार आहोत हिरवी मिरची, अगदी बारीक चिरलेली आहे. आता ही जी हिरवी मिरची आहे तर ती पोपटी रंगाची म्हणजेच कमी तिखट आहे, त्यामुळे मी जास्त चिरलेले आहेत. जवळपास पाच ते सहा हिरव्या मिरच्या मी अगदी बारीक चिरल्यात. तुमच्याकडे जर तिखट हिरव्या मिरच्या असतील तर तुम्ही त्यापेक्षा कमी घ्या, म्हणजे जास्त तिखट होणार नाही. आता ह्या हिरव्या मिरचीमुळे या भाजीला टेस्ट अगदी छान येते. आता हिरवी मिरची आणि कांदा आपण मंद गॅसवरती तेलामध्ये चांगलं परतून घ्यायचं. हलकासा अगदी सोनेरी रंग कांद्याला आला की आपण परतण्याचं बंद करायचं आहे. तर बघा आता हळूहळू त्याचा रंग बदलायला लागला आहे आणि मंद गॅसवरती ही जी आपण मिरची टाकलेली होती त्याचा पण कच्चा वास निघून जातो आहे. आता त्यातच आपण घालतो आहे आलं लसूण पेस्ट. आता हे सगळे जे आपण इन्ग्रेडियंट घातले ते तेलामध्ये चांगले मस्त परतून घ्यायचे. जेवढे हे मसाले आपण चांगले छान असे परतू त्याचा कच्चा वास निघून जाईल तेव्हा भाजी अगदी छान लागते. आता बघू शकताय कांद्याचा पण रंग हलकासा बदललेला आहे. आता त्यात आपण टाकतोय पा पाव चमचा हळद. तर आता हळद पण आपण त्यामध्ये मिक्स करून घ्यायची. आता या भाजीचा महत्त्वाचा आणि मेन मसाला म्हणजेच छोले मसाला. आता या भाजीसाठी छोले मसाला कंपल्सरी घालायचाच, म्हणजेच अगदी छोले मसाला टाकल्यामुळे मस्त या छोल्याच्या भाजीला छान अशी चव येते. आता तुम्हाला ही भाजी जर तिखट आवडत असेल जास्त तर तुम्ही घरचं लाल तिखटही त्यामध्ये टाकू शकता. आता रंग येण्यासाठी त्यामध्ये आपण घातलेला आहे एक ते दीड चमचा बेडगी मिरची पावडर. मस्त अशी तरी येते आणि रंगसुद्धा छान येतो. आणि त्यातच आपण आता चवीनुसार मीठ घालायचं आहे. आता मीठ आपण पहिल्यांदा छोले शिजवतानासुद्धा घातलेलं होतं, तर त्या अंदाजानुसारच तुम्ही नंतर हे मीठ त्यामध्ये टाका.
आणि त्यातच आपण आता दोन मध्यम आकाराचे टोमॅटो घेऊन त्याची प्युरी बनवलेली आहे ती त्यामध्ये घातली. आता हे टोमॅटो आपण शिजवून घेतलेले होते, नंतर त्याची साल काढलेली होती आणि मिक्सरवर त्याची प्युरी केलेली होती. तर तुम्ही कच्चेसुद्धा टोमॅटो फिरवून घेऊ शकता. तर आता टोमॅटो प्युरीसुद्धा त्यामध्ये तेलामध्ये चांगली परतल्यानंतर त्यात अगदी थोडंसं आपण पाणी घातलेलं आहे. आता ते सुद्धा परतून घ्यायचं आहे, तेल सुटेपर्यंत झाकण ठेवून परतून घेतलेलं आहे मी. आता बघा त्यालासुद्धा चांगलं तेल सुटलं आहे. मंद गॅसवरतीच ही प्रोसेस करायची, जास्त गॅस मोठा करायचा नाही, कारण हा मसाला जो आहे तो जर करपला गेला तर भाजीसुद्धा करपटी लागते. आणि आता तेल सुटल्यानंतर त्यामध्ये आपण आता घालायचं आहे पाण्यासकट हे छोले. तर आता हे सगळं आपण मिक्स करून घ्यायचं आहे. तर बघा आता हे सगळं आपण मिक्स करून घेऊयात. आता हे जे छोले आहेत हे भिजल्यानंतर भरपूर त्याची क्वांटिटी वाढली जाते, कारण हे खूप छान असे फुगतात. त्यामुळे एक वाटी आपण छोले भिजत घातलेले होते रात्री, तर त्याची बघा त्याची क्वांटिटी भाजीची तुम्ही बघू शकता, भरपूर प्रमाणात भाजी मोठी झालेली आहे. आता आपण थोडं थोडं करून गरम पाणी त्यामध्ये टाकायचं आहे. आपल्याला जेवढी त्यामध्ये ग्रेव्ही ठेवायची त्यानुसार थोडं थोडं करून पाणी घालायचं आहे आणि मंद गॅसवरती पुन्हा आपण त्या त्याला शिजवून घ्यायचं आहे. तर झाकण ठेवून मी अगदी पाच ते सात मिनिट मंद गॅसवरती पुन्हा शिजवून घेतलेलं आहे. तर बघा आता अगदी छान अशी ही भाजी आपली तयार झाली. आता त्याची जी तुम्हाला जसं घट्ट पातळ हवी तशी रबरबीत अशी ही छोल्याची भाजी तुम्ही करा. म्हणजेच भाताबरोबर, रोटीबरोबर, भाकरी पोळीसोबतसुद्धा तुम्ही खाऊ शकता. आता मंद गॅसवर झाकण न ठेवता पुन्हा मी दोन तीन मिनिट हे शिजवून घेतलेलं आहे. आता त्यावरती टाकायची बारीक चिरलेली कोथिंबीर. तर आता आपली ही छोल्याची भाजी तयार झालेली आहे. अगदी रेस्टॉरंट स्टाईल मस्त अशी टेस्टी चमचमीत अशी ही आपली ही भाजी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून पण सांगा. आवडली असेल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब पण करायला मात्र विसरू नका, कारण आपले दररोज जे व्हिडिओ अपलोड होतात त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला येईल आणि सगळ्यात पहिल्यांदा आपले व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. आता याचबरोबर आपण बनवलेली आहे हे छोले आणि भटुरे. तर भटुरेची रेसिपी जी आहे यानंतर मी अपलोड करणारच आहे. तर बघा मस्त तर्रीदार लाल भडक अगदी टेस्टी अशी आपली ही छोल्याची भाजी तयार झालेली आहे. बघू शकताय तुम्ही त्याचं टेक्स्चर, रंग आणि क्वांटिटी. ही भाजी जशी दिसते लाल भडक चमचमीत तशीच टेस्टीसुद्धा लागते. आता चला मग आपण आता एका प्लेटमध्येही काढून घेऊयात.
तर आता या छोले भटुरेसोबत कांदा, लिंबू, लोणचं अतिशय टेस्टी लागतं. आपण हॉटेलमध्ये जसं मागवतो अगदी त्याच पद्धतीने तशीच भाजी आपण घरीसुद्धा बनवू शकतो, अगदी कमी वेळात आणि आहे त्या घरातल्या इन्ग्रेडियंटमध्ये सोप्या पद्धतीने नक्की ही भाजी बनवून बघा आणि कशी झाली मला कमेंट करून पण सांगा. तर चला तर मग भेटूया तशा छान छान रेसिपींच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.